याच वेळी शासकीय योजनांच्या मोफत मार्गदर्शन मेळावा पार पडला यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन करण्यात आले श्रावण बाळ योजना संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना दिव्यांग योजना कृषी योजना महिलांना रोजगार निर्मिती लघु उद्योग यासारख्या अनेक योजनांचे मार्गदर्शन करण्यात आले यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती गुणवंत विद्यार्थी दिव्यांग बांधवाना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं महादेव दादा दबडे यांच्या वतीनं तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घराघरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली यावेळी महादेव दबडे दा यांच्या कार्याचे कौतुक आमदार नायकवडी यांनी केलं ते म्हणाले अजित दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण पहिला प्रवेश केला कठीण परिस्थितीत आपल्या आव्हानाला महादेव दादा दबडे यांनी साथ देत पक्षात सहभागी झाले आगामी निवडणुकीत महादेव दबडे यांना संधी देऊन ताकदीने राष्ट्रवादी पक्ष जागा लढवणार असल्याचे सांगितले पक्षात मोठ्या प्रमाणात इनकमिंग होत पक्ष सर्वच निवडणुका लढवणार असल्याचे सांगितले या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर सर प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने जिल्हा नियोजन समिती सदस्य अत्तर नायकवडी सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख बिरेंद्र थोरात महिला जिल्हाध्यक्ष राधिका हरगे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील जिल्हा उपाध्यक्ष शंकर बापू गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष हर्षद सावंत चंदन शिवे राजू शेख टाकळी सरपंच हिना नदाब मालगाव सरपंच अनिताताई क्षीरसागर बोलवाड सरपंच निघार शेख माजी पंचायत समिती सदस्य किरण बनकर देवेंद्र बावरे सर मनोज नांद्रेकर सूरज भगत सुलेमान मुजावर आनंद भंडारे

जीवाचा तळवळीचा कार्यकर्ता कसा असतो आणि तो नेता कसा असतो हे कुणाकडे बघायचं असेल ते बघायसाठी म्हणून आपल्याकडे आपल्या जवळच एक नाव आहे आणि ते आहे महादेव दादा दाबरेव दादा हा एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांनाही एक मनोबल आनंद झालेला त्या दिवशी मी अहमदाबादिवशी त्यांच्याकडे मी एका कार्यक्रमाची हजेरी लावली आणि त्यावेळेला

आणि विशेषतः महिलांची उपस्थिती इथे जास्त आहे ईशा व आमच्या व्यासपीठावरच्या महिला भगिनीचं नाव घेणं कुठेतरी चुकून ढोल गेलं तर फार आवड जाईल मला याची जाणीव ठेवून आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा महिला अध्यक्ष राधिका ताई हरगे असतील तिला दरम्यान मॅडम सरपंच आपल्या निगमशी सरपंच त्याही आपल्या त्यांनी केला आणि काम आणि नदीनच्या काळात त्यांच्यावर फारमुखी जबाबदारी दिली जाणार आहे त्या आमच्या वंधनाच्या त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी खास उपस्थित नसणारे दर्शन सावंतजी असतील सर जिल्हा जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष त्याचबरोबर नुकतेच नवीन निवड झालेले शेखर बाब गायकवाड असतील भगत असतील चंद्रकांत पाटील युवाचे अध्यक्ष असतील त्याचबरोबर देवेंद्र आवडे आणि उत्तर्ष खाडे आणि सर्वच राजू शेख सरकारची आणि सर्वच उपस्थित म्हणजे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकार्य कुणाचं नाव राहून गेले असेल कार्यभरचे अध्यक्ष विचार करताय त्यांना संघटनेचं कार्यक्रम पण आपलेही या ठिकाणी आणि कोणाचं नाव लावून गेलं असेल तर मला आपण सवाल करावा खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित दादा पवार यांचे बघायचा एक दृष्टिकोन आहे समानिकडे किंवा राज्य चालवण्याचा एक दृष्टिकोन आपल्याला माहिती असेल इथे जास्त करून महिन्यामध्ये जास्त असतो